हवा चेक करायची.
So guys, welcome to my vlog. पहिलाच vlog आहे असं मी बोलत नाही कधी. <laughs> मला काहीतरी अजीब वाटायला, पण ठीक आहे.
येडगांड.
आम्ही निघालो मुंबईला आणि असे मित्र असल्यामुळे मला ब्लॉगिंग नको करू वाटतंय, मध्येच भास्कन काहीतरी बोलतोय.
त्याच्या आधी भरपूर ब्लॉग
रेकॉर्ड पण मी पोस्ट करायची हिंमत नाही झाली.
पण एक पण टाकलेला नाही.
तर आम्ही निघालो थेट मुंबईला.
फक्त येड झाला मित्रांनो.
आता मी मुंबईमध्ये जाऊन इव्हेंटला जाणार आहे. तिथं सगळे इन्फ्लुएन्सर येणार आहेत. बघून कोणाकोणाचे थोबडे चांगले आहेत काय नाही बघू सगळं लाईव्ह. आता पण रीलवर बघितलंय. तर let's see. सकाळी 2010 रुपये आहेत. लागली.
कुठल्या तरी कंपनीच्या पार्किंग मध्ये गाडी लावून.
चला मुंबई, 150 रुपये, 150 रुपये, एकच सीट खाली. चला पटपट चला.
बाय 150 रुपये तू मुंबईला घेऊन जायला लागला, भिकायला लागायची. दुपारचे वाजलेत 12, 12:30 आणि उन्हानं कडकडक वाजायले, पद्याला लोळायला. भाऊ अटल सेतू लागला. पहिल्यांदा अटल सेतून आम्ही जातोय. बघूया आता कसं आहे. आयला लई उंच उंच आहे सगळंच. पाण्यावरून जायचं आपल्याला. दाखवत तुम्हाला.
मार्केट घेतो.
पावता येत नाही बाबा मला, मासा घेऊन जाईल टोकावर. नंबर असं मला काय माहोल आहे, नुसतं समुद्रावरून कमाल आहे.
हे आहे आपलं फळ.
कसं रोड न्यायला काय माहिती. कसं वाटतंय पहिल्यांदा असल्या हायवेवरून जाताना?
अटल सेतूला पहिल्यांदा आलोय आणि जरा कॅमेरा बॅक कॅमेरा चालू केला ना, असं वाटेल GTA Vice City game खेळायला लागलोय.
हा ना,
ते गाव सिटीमध्ये एंटर केल्यानंतर कसं GTA Vice सिटीचा इंटरफेस चेंज होतो सगळा, तसं झालंय.
पुढे गेल्यावर दाखवतो जरा. शाडो आहे इथं. चालेल, समुद्र किती जहाज आहेत बघ ना.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी आयला तिकडं लोक बॉम्बले पैसे नाहीत.
In 3 kilometers,
आहे डोळे पाणी पाणी गेलं डोळ्यातून बाहेर.
merge with Eastern Freeway.
डोळे काय म्हणते तर ते डोळे पाणावून गेले आमचे.
इमोशनल.
रोड
बाई रोड हुकला
हुकलं.
<laughs> रोड उकलो आणि 30 किलोमीटर जास्त चालला येतात आपल्याला.
बघण्याच्या ना. मला इथं उन्हात सोड, कपडे घालून बसतो आता इथं मी मग आईला. पण खरंच भाई मी पहिल्यांदा आलो, सो भारी वाटत. आता इव्हेंटला जायचं.
Continue on Eastern Freeway for 4 kilometers.
आता मी नेहमी येणार. आता आम्हाला बोर काय लाटलं सुद्धा बघायला.
जमतंय. आम्ही फायनली पोहोचलोय मुंबईमध्ये आणि आम्हाला लागले भूक आता. बाया खायला काही दिसून नाही तर
बॅक कॅमेरा घ्यायचा का ब्रो?
मला तुम्ही वडापाव खायचे माणसं, तुम्ही बर्गर खायला वर टाकायला तर आज मला बाहेर वडापावचा गाडा मस्त होता रे.
अरे पण तो महाग होता की.
जाऊ दे, खावा ऐश करा काय त्याला.
तिथे फक्त पाव होते, वडे शिल्लक नव्हते ना, त्यामुळे मग नाही तिकडून वडा आणला.
मी पोहोचलेत, पाजी आ गए. पाजी हमारी गाड़ी पार्क करेंगे और ये होटल. ओ बाई साहब, भाई वरी बघा ना. ओ भाई, एवढं उंच असते का? आपल्याला कुठं जायचंय? 35व्या फ्लोअरला इव्हेंट आहे. शेट, चला टीव्ही मधले वाटायला त्या भाड्यानं कमी ना मजा आली. ही लिफ्टच आपल्या बिल्डिंग एवढी आहे. 33, 34, 35. बाया कानात मुंग्या यायल्यात माझ्या. एकदम घाटात गेल्यास कसं वाटतं तसं मुंग्या यायल्यात ना. आतून किती आहे? 28, 29, 30. एअर गॅप व्हायला कानात होतंय का
फ्लाईट मध्ये कसला होता तसं?
भाई? नको मला विमानात जायचं. हेच 34 फ्लोअरवर आलो. ओ भाई साहब, ये क्या नजारा है, पुरी दुनिया. सो आता आम्ही पोहोचलोय 35व्या फ्लोअरवर. भाई इथून डायरेक्टली समुद्र दिसतोय पलीकडे. One life baby. पण सगळे आपण गरीब दिसायला. सो लोकांचे गेम खेळून खेळून पैसे गेलेत I think लईच. आणि एवढा मोठा ग्रँड हॉटेलला इव्हेंट ठेवलाय त्यांनी. <laughs> Don't वरी, तुमचे सगळे वसूल करतो मी. बाई पण इथं करायचं काय? नुसतं बोलवलं जेवायचं न- हो. लिटरली गावाकडून कधी इथपर्यंत प्रवास होता आलाय माहिती नाही, बट काही ना काही प्रगती झाली आयुष्यामध्ये असं बघते. सो आता वाजले दुपारचे 3 आणि आम्ही 3 जण, 4, 5, 6 सगळेच मिळून बसलो. पेश कीजिए हमारे सबके दिल के.
माझी तब्बल 24 तासामधून 3 तास झोप झालेली आहे आणि 4 तास मी ड्रायव्हिंग केलेली आहे आणि खूप फ्रेश असं मला वाटलं राहुल दादाचा चेहरा बघून. इथं आल्यावर भरपूर सुंदर मुली दिसल्या, पण ती जोश, ते तेज माझ्या चेहऱ्यावर आलं नाही.
नाही कुठं पोरे काही पण नको.
पण जेव्हा मी दादाचा चेहरा बघितला तर माझ्या असं काळजात पाणी पाणी झालं. मला एकदम फ्रेश वाटलं.
असं वाटायला मी नेता आहे तुम्हाला कार्य करताय. रडून रडून डोळ्यातून हम तीन भाई तीनों तबाही.
एवढे ब्रँड आहेत, कोणतं प्यायचं?
आम्ही कोणताच पेत नाही. <laughs> चिमणी पांड्या.
विंजो लयच पावलाय बाबा आज. सो फायनल इव्हेंट झाल्यानंतर ही सेलिब्रिटी आली आपली. तर यांना शाल, श्रीफळ आणि हळद कुंकू लावून घरी पाठवून द्या. शाल, श्रीफळ.
गोड नाही लिंबू पाणी.
भाऊ, तुम्ही हॉटेलचं बिल एवढं करा की. फायनली इव्हेंट संपला आणि इव्हेंटला खूप मजा आली. फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स होता, एवढं VIP treatment, VIP सगळं. सो thank you WinZO. अरे, मागं काय चालू आहे? शेकी शेकी.